Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शिक्षणाद्वारे मुलांच्या मूलभूत नैसर्गिक क्षमतांचा विकास होत असतो. सामाजिक जीवनात शिक्षण ही एक महत्त्वाची जबाबदारी आहे. देशात आणि राज्यात व्यक्ती आणि नागरिक म्हणून विद्यार्थ्यांना समर्थपणे जगण्याचं बळ शिक्षणानं दिलं जातं. त्यांच्या नागरिकत्वाचं संवर्धन केलं जातं. समाजातील सर्व घटकांच्या विकासासाठी शिक्षण क्षेत्रासाठी शासनाकडून महत्त्वपूर्ण योगदान घडावे आणि शिक्षण क्षेत्रातील आमच्या मागण्या त्वरित मंजूर व्हाव्यात अशी अपेक्षा आहे, असे विचार पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य नंदकुमार सागर यांनी शिक्षण आयुक्त कार्यालयावर काढलेल्या महामोर्चा आयोजनाप्रसंगी काढले आहेत. महाराष्ट्रातील मराठी माध्यमांच्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या दयनीय स्थितीबाबत शाळा शेवटच्या घटका मोजत आहेत. याबाबत शासनास निवेदन देणेकामी पुणे जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं शिक्षण आयुक्त कार्यालयावर आज दिनांक अठ्ठावीस जून रोजी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी जिल्ह्यातील हजारोंच्या संख्येनं मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. याप्रसंगी संस्था संचालक संघटना अध्यक्ष विजय कोलते, शिक्षकेतर संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव खांडेकर, माध्यमिक संघाचे अध्यक्ष वसंतराव ताकवले, राज्य आश्रमशाळा उपाध्यक्ष तुकाराम शिरसाट, संघाचे विश्वस्त शिवाजीराव किलकिले, कुंडलिक मेमाणे, आदिनाथ थोरात, मुख्याध्यापक संघाचे सचिव प्रसाद गायकवाड, उपाध्यक्ष सुरेश कांचन, रामदास तिटे, खजिनदार शिवाजी कामथे, शिक्षण परिषद जिल्हाध्यक्ष निलेश काशीद, रामराव पाडुळे, नागनाथ ठेंगल, विठ्ठल चिकणे, सचिन दुर्गाडे, विजय कचरे, तुकाराम बेनके, अशोक सरोदे, सुधाकर जगदाळे, तबाजी वागदरे, बाळासाहेब चव्हाण, शिक्षक परिषदेचे गुलाबराव गवळे, महेश शेलार, कला क्रीडा इतर सर्व शिक्षक शिक्षकेतर संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. शिक्षण क्षेत्रातील प्रमुख मागण्यांबाबत प्राचार्य सागर म्हणाले, महाराष्ट्र राज्यात शिक्षणाबाबत शासनानं उदासीनता न दाखवता शिक्षण क्षेत्रातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची भरती पोर्टलद्वारे त्वरित सुरू करावी. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता आदेश रद्द करण्यात यावा. मुख्याध्यापक पद पूर्वीप्रमाणे शंभर विद्यार्थी संख्येनुसार असावे. शिक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित सेवेत असणाऱ्या नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर सर्वांना जुनी पेन्शन योजना तातडीने लागू करावी. अंशतः अनुदानित शाळा तुकड्यांना विना विलंब पुढील टप्पा वाढ देण्यात यावी आणि अघोषित शाळांना अनुदान जाहीर करावे. सर्व अनुदानित शाळांना सातव्या वेतन आयोगाच्या वेतनावर वेतन अनुदान देण्यात यावे. अशा आमच्या महत्त्वपूर्ण मागण्या याबाबत शासनानं सकारात्मक पावले उचलून शिक्षण क्षेत्राला पर्यायानं मुलांच्या भविष्यकालीन जीवनाला बळ देण्याचं काम करावं. महामोर्चाचं आयोजन मुख्याध्यापक संघाचे कार्यालय पंधरा ऑगस्ट चौक ते शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत करण्यात आले. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आले. Bureau report, Sandhya live. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.